टक्के रेट ठरलेला आहे रोजगार सेवकांचा रेट ठरलेला आहे इंजिनियरचा रेट ठरलेला आहे जिओ टॅगिंगचा रेट ठरलेलं आहे आणि साठ साठ हजार रुपये चार लाख विहिरीच्या मंजुरीसाठी साठी लागत आहे अजित पवार साहेब अह एकनाथ शिंदे साहेब तुम्ही बार बंद केले असं आम्ही ऐकलंय बार मध्ये नाचणारीवर जो पैसा फेकला जातो तो बेवारस पैसा असतो पण हा कष्टाचा पैसा आहे गोरगरीब शेतकऱ्याच्या घामाचा पैसा आहे शेतकऱ्याचा कापूस अजून विकला गेलेला नाहीये शेतकऱ्याच्या घरात पोरी लग्न आहे आणि चाळीस चाळीस पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये इथं या पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना द्यायचे अरे यांना पेन्शन पाहिजे अरे यांना लाख रुपये आणि विहिरी मंजूर करायचे हे पैसे आणून पैसे मागतायत आणि म्हणून इथं दहा दहा हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याकून जमा करून दोन लाख रुपये मी घेऊन आलेलो आहे आणि या पंचायत समितीच्या बीडीओ मॅडमला हे पैसे आम्ही इथं देतो आहे त्यांना सांगतोय हे पैसे तुम्ही घ्या आणि आमच्या गोर शेतकऱ्यांच्या विहिरी मंजूर करून द्या जर का तुम्ही विहिरी मंजूर केल्या नाही तर जे काही लुचपत प्रतिबंधक विभागाचे जे पोलीस अधीक्षक आहे त्यांच्या कार्यालयासमोर त्यांच्या दालना समोर आम्ही भीक मागू शेतकरी आम्ही तिथं जाऊ त्यांच्या कार्यालयात समोर नागळा बसू आणि अजून भीक मागून पैसे आणून अजून तुम्हाला देऊ मी तुम्हाला सांगतोय आमच्या विहिरीसाठी रक्ताचं पाणी करून शेतकरी विहीर करत अरे विहिरीला पाणी लागत नाही लागत का नाही कळत नाही आणि विहिरीला पाणी जरी लागला तरी सुद्धा तो माल पिकतो का नाही याचा भरोसा नाही आणि माल जरी पिकला तो बाजारात विकतो का नाही याचा भरोसा नाही आणि म्हणून व्हिडिओ यांना पैसे शेतकऱ्यांच्या कामाने कमवलेले देत आहोत जर का एवढा हो। पैशात तुमचा पोट भरत नसेल जर का एवढ्या पैशात विहिरी नसेल तर सन्मान्य विभागीय सुनील चंद्रकर साहेब यांच्या दालण्यासमोर अजून शेतकऱ्यांना घेऊन जातो नागडा होऊन तिथं बसतो आणि अजून पैसा तुम्हाला आणून देतो सन्मान्य कलेक्टर आपल्या पांडे कुमार यांच्या यांच्याकडे घेऊन जातो आणि अजून पैसा तुम्हाला आणून देतो शेतकऱ्यांना नागडा बसवतो शेतकऱ्यांना उघडा बसवतो आणि अजून पैसा तुम्हाला आणून देतो या पक्षाचा पंच झालेला आहे मी पैसा वाटलेला <ONEY> नाहीये कोणाला शेतकऱ्यांना पैसे मागून दे काम करायचे आणि म्हणून तुम्ही जर का एखाद्या सभापतीच एखाद्या आमदाराचं ऐकून फक्त पैशावाल्यांच्या विहिरी करणार असाल पैशावाल्यांच्या गोठे करणार असाल तर माय बाप गरीबाच काम कोण करणार अरे गरीबाला कोणवाली आहे तुम्ही वीस वीस लाख रुपये एक एक लाख रुपये वर्षाला वीस वीस लाख रुपये कमवता आणि गोरगरीब शेतकऱ्याकडनं पैसे घेता विहिरी मंजूर करायला पैसे लागतात तुम्हाला तुम्हाला गोठा मंजूर करायला पैसे लागतात